चारशे सव्वीसाव्या जिजाऊ महोत्सव सोहळ्याला सुरुवात जिजाऊंचे वंश शासन मराठा सेवा संघाकडून जिजाऊंची विधिवत पूजा दिवसभर जिजाऊ भक्तांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार दिलीप वळसे पाटील सुप्रिया सुळे लावणार हजेरी बुलढाणा जिल्ह्यातील राजा येथे राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या चारशे सव्वीसाव्या जयंती सोहळ्याचे मोठ्या धाटामाटात साजरा करण्यात येत आहे आज पहाटे सहा वाजता जिजाऊंचे वंशज नगरपरिषद जिल्हा परिषद प्रशासन आणि मराठा सेवा संघाकडून विधिवत पूजा करून जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात करण्यात आली आहे आज सिंदखेड राजानगरीत राज्यभरातून मोठ्या संख्येत जिजाऊ भक्त दाखल होणार आहेत याशिवाय राज्यातील मंत्री सुधीर मुनगंटीवार मंत्री दिलीप वळसे पाटील त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे देखील आज सिंदखेड राजानगरीत येऊन राष्ट्रमाता जिजाऊंना जयंतीनिमित्त अभिवादन करणार आहेत भरातील, भरातील, आज जिजाऊ जन्मोत्सव चारशे सव्वीसाव्या जिजाऊ जन्मोत्सवाच्या आपल्या माध्यमातून सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो आणि ज्या मातेनं मुरगुळून गेलेल्या मावळ्यांना स्वतःचं स्वराज्य निर्माण करून दिलं त्या राजमाता जिजाऊची आज जयंती मी आपल्या माध्यमातून सर्व राज्यभरातील देशभरातील जिजाऊ प्रेमींना एकच सांगेल की आज आपण या ठिकाणी यावं जिजाऊ महासाहेबांचं दर्शन घ्यावं आणि त्या माध्यमातून एक नवी प्रेरणा नवी ऊर्जा स्रोत आपण या ठिकाणून घेऊन जावा आणि आपलं आयुष्य त्या जिजाऊ माया विचाराने प्रेरित करून घ्यावं मी आजच्या या जिजाऊ जन्मोत्सवाच्या आपल्या माध्यमातून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि जेही नागरिक आज येऊ शकतील त्या सर्वांना या ठिकाणी जिजाऊ दर्शनासाठी येण्याचं आमंत्रण कर देतो धन्यवाद जयजाऊ जय श्री आज सकाळीच मराठा सेवा संघाच्या वतीने प्रमुख दहा जवळपांच्या हस्ते महापूजा संपन्न झालेली आहे आणि सकाळी सात वाजताच इथं वारकरी दिंडी सोहळा राजवाडा ते जिजाऊसृष्टी यामध्ये म महाराष्ट्रातील नामवंत दिंड्याचा सहभाग असणार आहे त्यामध्ये आमचे संत नामदेव तुकाराम वारकरी परिषदेचे प्रदेशाध्यक्ष शिवप्पा साहेब महासचिव शिब्बा ज्योतिराई जाधव यांच्या नेतृत्वात ही दिंडी निघणार आहे ही साधारणतः नऊ वाजेपर्यंत जिजौसृष्टीवर पोहोचेल आणि त्यानंतर शिवधर्मा ध्वजारोहणानंतर शहरांचे पोवाडे व यावर्षी जे सकाळचं सत्र सुरू होणार आहे त्या सत्रामध्येच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार वळसे पाटील असतील सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीरजी मुनगुट्टीवार साहेब हे सुद्धा सहभागी होणार आहेत सोबतच सुप्रियताई सुळे आपल्या जिल्ह्याचे खासदार प्रताप जाधव रक्षाताई खाळसे आणि सर्व लोकप्रतिनिधींना सहभाग असणारं सत्र सकाळी सुरू होईल आणि ते सत्र साधारणतः सामूहिक सोहळ्याने दोन ते अडीच वाजता संपेल आणि मुख्य कार्यक्रम अडीच वाजता होईल यामध्ये मराठा सेवा संघाचे सर्वोच्च पुरस्काराचं वितरण सुद्धा होणार आहे यावर्षीचा मराठा सेवा संघाचा सर्वोच्च पुरस्कार मराठा विश्वभूषण पुरस्कार आपले मोठे उद्योजक ज्यांनी शून्यातून निर्माण केलं असे प्रमोदजी मानमोडे नागपूर यांना सन्मान सन्मानाने प पुरस्काराने विभूषित करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच जे इंटरनॅशनल ॲथलेटिक्स क्रीडापटू आहे श्याम शिंदे यांनी क्रीडाभूषण पुरस्कार आणि ज्यांनी जे जगातील एकमेव असं राष्ट्रमाता जिजाऊचं यांनामार्फत क्लपच्चरद्वारे म्हणजे दृष्टीभ्रमावर आधारित प्रतिकृती जिजाऊंची तयार केलेलं एक शिल्प ज्यांनी तयार केलं असे राजेंद्रजी कोल्हे खामगाव यांनासुद्धा मराठा कला रत्न भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे सोबतच आज प्रबोधनासोबतच आ... <coughs> समारोप आपले संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तमजी खेडेगर साहेब यांचं समारोपीय मार्गदर्शन या आजच्या या जिजाऊ जन्मोत्सवाची सांगता होणार आहे दरवर्षी आपण पाहत असताना खेडेगर साहेब आपल्या मार्गदर्शनातून एक समाजाला वेगळी दिशा वेगळा मार्ग दाखवत असता आणि तेच विचारांची शिदोरी घेऊन आपले जे बांधव असतील जिजाऊ भक्त असतील अनुयायी असतील हे शिदोरी घेऊन जातात आणि साहेबांनी दिलेल्या या संदेशावर जर मार्ग